अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर काल आपण बघितलं कालच्या भागामध्ये की स्वामी महाराज फिरत फिरत मंगळवेढ्या मंगळवेढ्याला येऊन प्रकट झाले आणि ते त्या ठिकाणी राहू लागले. तर आता आपण त्या पुढील त्यांचा प्रवास बघणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्या अगोदर जर तुम्ही सर्व चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. स्वामी महाराज आणि दत्त महाराज त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तीर्थयात्रा संपवून ते मंगळवेढ्याला प्रकट झाले. ते पहिले तीन चार दिवस रानावनातच राहत होते आणि ते काय खात पीत होते ते का ते कुणालाच काही माहीत नव्हते. आणि मग मंगळवेढ्या मंगळवेढ्याहून ते अक्कलकोटला आले आणि अक्कलकोट हे एक संस्थान आहे. ते ते गाव त्यांना खूप आवडलं आणि ते तिथेच कायमचे राहिले. त्यांच्या नावागावाची कुणालाच काही माहिती नव्हती. ते कुठून आले, कोण आहेत, त्यांचं नाव काय, गाव काय हे कुणालाच माहिती नव्हतं. नंतर ते अक्कलकोटचे स्वामी या नावानेच पुढे प्रसिद्धीस आले. शके सतराशे एकोणऐंशी म्हणजेच सन अठराशे सत्तावन्नमध्ये अक्कलकोटला आले. त्यावेळी त्यांचे वय किती असेल ते कुणालाही सांगता येत नाही. पण पुढे ते एकवीस वर्ष अक्कलकोटला राहत होते. अक्कलकोट संस्थान सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. अक स्वामी अक्कलकोटला आल्यावर दोन तीन दिवस गावातच भटकत होते. गावात एक खूप मोठं वडाचं झाड होतं. तिथेच ते विसाव्याला थांबत होते आणि रात्रीही त्या ठिकाणी झोपत होते. कुणाशी बोलणे नाही की कुणाशी चालणं नाही. कुणी कधी काही त्यांना विचारलं सुद्धाही नाही. मूळ मूळ असं असं बोलत, पण त्याचा अर्थ कुणालाहीच कळत नसे. अक्कलकोटला चोळप्पा या नावाचे गृहस्थ राहत होते. त्यांनी झाडाखाली बसलेल्या स्वामींना पाहिलं. हा एक महापुरुष असावा, तेजस्वी दिसत आहे असं त्यांना वाटलं. ते स्वामींना आपल्या घरी घेऊन गेले. त्यांचं यथोचित स्वागत केलं. आनंदानं त्यांना जेवायला दिलं. स्वामींचं पहिलं जेवण चोळप्पाकडेच झालं. जेवण झाल्यावर स्वामी काही वेळ चोळप्पाच्या घरीच थांबले. आणि परत थोड्या वेळाने नंतर त्या वडाच्या झाडाखाली येऊन बसले. पण चोळप्पाच्या घरच्या माणसांना स्वामी कोण आहेत हे कळालंच नाही. तो एक वेडसर वाटसरू आहे अशीच सर्वांची कल्पना होती. सोन्याचा कस सोनाराला बरोबर कळतो. माणसांची श्रेष्ठता कळण्यासही दिव्यदृष्टी लागते. ती फार थोड्या लोकांनाच लाभलेली असते. त्याते त्यातलेच एक चोळप्पा होते. पण भक्तिभावाने अनेक भाविक स्वामींच्या दर्शनाला जाऊ लागले. त्यांना निरनिराळे अनुभवही स्वामींचे येऊ लागले.
लोकांची श्रद्धा वाढू लागली. दर्शनाला येणाऱ्यांची गर्दीही वाढू लागली. अक्कलकोटचे राजे भोसले ते भाविक होते. स्वामींचा लौकिक त्यांनी ऐकला होता. तेही स्वामींच्या दर्शनाला जाऊ लागले. स्वामींवर त्यांची श्रद्धा होती. त्यांना चांगले अनुभवही येऊ लागले. श्रद्धाळू भाविकांनी स्वामींसाठी एक मठ बांधला. स्वामी त्या मठात राहू लागले. दूरदूरचे अनेक भाविक दर्शनाला येऊ लागले. अक्कलकोट हे एक पुण्यक्षेत्र म्हणून ओळ ओळखले जाऊ लागले. स्वामींची कीर्ती आता उत्तर भारतातही पसरली होती. बडोदे, इंदूर, ग्वाल्हेर व तिकडच्या इतर भागातही भाविक अक्कलकोटला दर्शन घेण्यासाठी येत होते. आपल्याला काही अडचणी असतील तर ते स्वामींना सांगत होते. महाराजांच्या कृपेने व त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या अडचणीही दूर होत होत्या. भाविकांची श्रद्धा अधिकाधिक वाढू लागली. मनोरथ पूर्ण होण्यासाठी कुणी नवस करीत होते तर कुणी स्वामींना साकडं घालत होते. त्यांचे मनोरथ पूर्ण झाले की पुन्हा ते स्वामींच्या दर्शनासाठी येत होते. अशा प्रकारे नवसाच्या नवसाची पूर्तता होत होती. स्वामी महाराज हे फार उदार मताचे होते. ते कुठलाच जातीभेद, भेदभाव मानित नसत. हिंदू, मुसलमान, स्पृश्य, अस्पृश्य हा भेदभाव त्यांना माहीतच नव्हता. मानवता हाच श्रेष्ठ धर्म आहे आणि मानवता हीच त्यांना सर्वश्रेष्ठ वाटे. सर्वांच्या कल्याणासाठी ते निरनिराळे उपायही सुचवित असत. लोकांची निष्ठा अधिक वाढत गेली. स्वामी महाराज हे सर्वांच्या मनाला मिळालेले एक अमृतच वाटत होतं. पण एखादा भाविक संशयक मनाने आलेला असला तर ते स्वामींना अंतर्ज्ञानानं ल लगेच कळत असे. काही वेळा त्यांच्यावर ते चिडत होते, ओरडत होते आणि त्यांना रागावत देखील होते. तर एकदा काय झालं, असाच एक भाविक संशयिक मनाने त्यांच्याकडं आला. त्यांच्या मनामध्ये गोंधळ चालू होता की खरंच हा माणूस थोर पुरुष आहे का? तर असा त्यांच्या मनामध्ये संशय चालू असताना स्वामींनी ओळखलं आणि स्वामी लगेच म्हणाले, चालता हो इथून. असं म्हणून तो माणूस तिथून निघून गेला. पण थोड्याच वेळात स्वामींचा राग शांत झाल्यावर स्वामींनी पुन्हा त्याला बोलवून घेतले आणि त्याला त्याला आपलं ज्ञान काय आहे काय नाही ते थोडंसं त्याला सांगितलं. त्यावेळेस त्याचा विश्वास बसला की हा कोणी साधा माणूस नाही आहे, हा तर कोणी योगी आहे. तर यापुढील कथा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की ऐकायला मिळेल. तर त्या आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.